गेल्या महिनाभरापासून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील नदीपात्रात बुडणाऱ्यांची संख्या वाढते. सोमवारी औरंगाबाद येथील एका युवकाचा नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. अखेर याची दखल घेऊन दत्त दर्शनला येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने श्री दत्तदेव संस्थानमार्फत दत्त मंदिरासमोर कृष्णा काठावर रबरी इनर तसेच लाईफ जॅकेट व सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेत. मे महिन्याची सुट्टी असल्यानं येथे भाविकांचे मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. नवशिके पोहायला न येणारे यात्रेकरू पाण्याचा अंदाज न आल्यानं नदीत बुडून मृत पावतात. प्रतिवर्षी अशा घटना घडत असतात. या अनुषंगानं दत्त देवस्थान संस्थांमार्फत यात्रेकरूंच्या नदीकाठावरील सुरक्षेसाठी रबरी इनर, लाईफ जॅकेट तसेच गस्त घालणारे सुरक्षा रक्षक यांची व्यवस्था करण्यात आली आहे. सोमवारी येथे छत्रपती संभाजीनगरमधील युवक तेजस कुलकर्णी हा पोहायला न येत असल्यामुळं व नदीच्या खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून मृत्यू पावल्याची घटना घडली होती. या अनुषंगानं दत्तदेव संस्थांनी विविध उपाययोजना राबवण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण दत्त मंदिर उत्तर दक्षिण घाटावर रबरी ट्यूब तसेच लाईव्ह जॅकेट व दिवसभर गस्त घालणारे सुरक्षा रक्षक यांची व्यवस्था करण्यात आली आहे. याचबरोबर मंदिर घाट व मंदिर परिसरात नदीच्या खोल पाण्याबाबत तसेच सध्या येथे घाटाच्या पायऱ्याची तसेच प्लॅटफॉर्मचे वाढीव काम बांधकाम सुरू आहे. यामुळे बांधकाम साहित्य घाटावर तसेच नदीत असल्यानं यापासूनही चा होऊ शकते याबाबतचे फलक लावण्यात आले. येथे दत्तदर्शनासाठी येणाऱ्या यात्रेकरूंच्या सुरक्षेच्या बाबतची सर्व खबरदारी दत्तदेव संस्थांनी घेतली असल्याचं अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव संजय श्रीपाद पुजारींनी सांगितलंय. तसेच याबाबत ध्वनिक्षेपकावरून वारंवार सूचना दिल्या जात असल्याचं त्यांनी नमूद केलंय. यामुळे यात्रेकरूंनी काळजी घेऊन या सूचनांचं पालन करावं असं आवाहन त्यांनी केलंय. दरम्यान वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान ही नदीपात्रात यांत्रिक बोटीच्या साहाय्याने गस्त घालतायत.